ममदापूर ग्रामपंचायतच्या महिला सरपंचाला खंडणी मागत जीवे मारण्याची धमकी दिली, अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना महिला सरपंच यांनी आज शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांसमोर दिली आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा येथे ही घटना उघडकीस आली आहे. चक्क महिला सरपंचाला खंडणीची मागणी करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा देखील या महिला सरपंचाने दिला आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा येथील ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाकडे त्याच गावच्या माजी सरपंचाने 1 लाख रुपयाची खंडणी मागितली. मात्र सरपंच मंगल राम मामडगे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून माजी सरपंच आणि एक सदस्य तसेच उपसरपंचाचा पती या तिघाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध कारणे सांगून विकास कामामध्ये अडथळा सातत्याने आणत होते, मात्र खोट्या तक्रारी करून गुन्हा दाखल करत होते. मात्र दुरुस्त्यांसाठी आलेल्या 4 लाखापैकी 1 लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी त्यांनी केली होती, अशी तक्रार सरपंच मामडगे यांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी माजी सरपंच वसंत शिंदे, अनिल देशमुख आणि ज्ञानोबा देशमुख यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आता महिला सरपंच मंगल मामडगे यांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की आम्हाला कुठेच काम करू दिले जात नाही. माजी सरपंच वसंत शिंदे, अनिल देशमुख आणि ज्ञानोबा देशमुख हे सातत्याने आमच्याकडे खंडणी मागतात. पैसे दिले तर तुला काम करू देणार, नाहीतर काम करू देणार नाही अशी धमकी देतात. यामुळेच यापूर्वी देखील माझ्या मुलाला सायंकाळी त्यांनी घरी बोलावून घेतले आणि त्याला देखील तुझ्या आईला सांग अर्धवट कामावर सह्या करा, नाहीतर तुझ्या आईला जेलमध्ये घालू असे देखील धमकावले होते. त्यामुळं आम्हाला सह्या दिल्या नाही तर तुमच्या घराची इज्जत घालवू, तुझी आई कशी जगते ते बघू असे म्हटले आहे. मात्र माझ्या मुलाने घरी येऊन मला सांगितले की तू राजीनामा देऊन टाक, आपल्या घराला धोका आहे. मी त्याला विचारलं काय झालं तर तो बोलला माजी सरपंचाने मला घरी बोलावून धमकावले आहे, असे देखील माध्यमांसमोर बोलताना मंगल मामडगे यांनी म्हटले आहे.
शाळेचं काम 4 लाखाचं आलंय तर त्याच्यातले 1 लाख रुपये दे म्हणून मी ग्रामपंचायतच्या मधून काम आटपून शाळेकडे चालले होते तर त्यांनी मला तिघांनी अडविलं. 1 लाख रुपये दे तर कामं करू देणार नव्हतं, कामं करू देणार नाहीत असा दम दिला मला. मग तिथून मी शाळेकडे गेले तर तिथं शाळेकडे काम त्यांनी अडविलं आणि तसला गोंधळ घातला मॅडमसोबत. आम्हाला न्याय द्या, नाही तर उपोषणाचा आम्ही हे करणार, निवेदन देणार, आत्मदहन करणार आहे. मला जर नाही न्याय भेटला तर मी तिथलं उठणार नाही.